जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
छत्रपती शिवरायांना औरंगजेबाच्या तावडीतून सुटून सुखरूप राजगडला येण्याची घटना म्हणजे गरुड झेप होती. यास यंदा तीनशे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या पराक्रमाला अभिवादन करण्यासाठी आग्रा ते राजगड अशी मोहीम पुण्यातील गरुडझेप संस्थेने आयोजित केली आहे. मोहिमेचे यंदा सहावे वर्ष आहे. सतरा ऑगस्ट रोजी या मोहिमेला सुरुवात झाली असून तीन राज्य पार करून मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी संगमनेर तालुक्यातील घारगाव येथे या मोहिमेचे आगमन झाले. त्यानंतर शिवभक्तांनी जोरदार स्वागत केले. स्वराज्यातील शिवरायांचे विश्वासू पायदळ प्रमुख सरनोबत नरवीर पिलाजी गोळे यांचे चौदावे वंशज मारुती गोळे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली व जवळपास दोन हजार मावळ्यांच्या उपस्थितीत ही मोहीम राबवली जात आहे.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातली सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे पुरंदरच्या अनुसार आग्र्याला जाणं आणि आग्र्याला क्रूर अत्याचारी औरंगजेबाने त्यांना धोक्यानं कैद करणं. नव्याण्णव दिवसाच्या कैदेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या बुद्धिचातुर्यानं आग्र्यावरनं पलायन केलं. आग्र्यावरनं स्वतःचं बुद्धिचातुर्यानं सुटका करून घेऊन राजगडाच्या दिशेने ते आले. सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्टला शिवाजी महाराज आग्र्याहून निसटले आणि राजगडाच्या दिशेने निघाले. त्याच गोष्टीचं एक स्मरण करण्यासाठी गेले सहा वर्ष झाले आग्रा ते राजगड गरुड झेप मोहीम आम्ही करत असतो. याच्यामध्ये हाती शिवज्योत घेऊन आग्र्यावरून आम्ही निघतो. तेराशे दहा किलोमीटरचं अंतर अकरा दिवसामध्ये पूर्ण करतो. ह्या वर्षी एक अनोखा उपक्रम करतो. याच्यामध्ये पंचावन्न सायकल स्वार आम्ही मोहिमेमध्ये घेतले, ज्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर वयाच्या निरुपमा भावे सारख्या आदर्श महिला सुद्धा समाविष्ट आहेत. एक आगळं वेगळं वैशिष्ट्य त्यात गणेश गोळे आमचे चुलते प्रत्येक ठिकाणी वृक्ष रोपण करत असतात. शिवाय दीड लाख बिया झाडांच्या आम्ही संपूर्ण रस्त्यावरती टाकत चाललो. एक वेगळं अनोखं करत असतानाच ब्लड प्रेशर डायबिटीज मुक्त भारत ही संकल्पना राबवत आम्ही हा मेसेज तरुणांना देत असतो की हाती शिवज्योत घेऊन धावताना व्यायाम होतोय आणि याच्यापासून सुदृढ तरुण तयार होतोय. तो एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. जवळपास बावीसशे तरुण या मोहिमेमध्ये जोडलेले आहेत आणि ही जी शिवज्योत पाहता हिला जवळपास आजच्या तारखेपर्यंत पावणे दोन लाख लोकांचा स्पर्श होऊन हात लावून ती ज्योत राजगडच्या दिशेने चाललेली आहे. आजचं संगमनेर ते नारायणगाव संपूर्ण नियोजन आमचे स्नेही आमचे मावस भाऊ सचिन दादा ते पाहतात. मोहिमेचे अध्यक्ष राकेश विधाते आजच्या रनर सोबत एक राष्ट्रीय रनर सुद्धा सहभागी झाले. एक आनंदाची गोष्ट, सिद्धू मेनकुदळे सर्वजण आज उत्साहाने धावत पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो. एक वेगळा आनंद सगळ्यांच्या अंगामध्ये संचारला. निश्चितच आम्हाला एक अभिमान आणि एक छत्रपतींचं कार्य करतो याचा एक स्वाभिमान सुद्धा उराशी बाळगून आम्ही राजगडात जातो. जय शिवराय.
मी राकेश विधाते, राष्ट्रीय अध्यक्ष आहे गरुड झेपचा. गरुड झेपचं या वर्षीचं आपलं सहावं वर्ष आहे. आग्रा ते राजगड आपण जो औरंगजेबाच्या मगरमिठीतून शिवराय जे सुटले होते तो दिवस आपण दरवर्षी साजरा करतो. यावर्षी सहावं वर्ष आहे आपल्या मोहिमेचं. आणि मोहिमेमध्ये संदेश द्यायचा असं झालं तर D P बा डी पी बी पी मुक्त भारत असा आपण संदेश देत आहोत. आणि येता येता आपण असंख्य झाडांच्या बिया रस्त्याने टाकत येतोय. आणि ते जे वनस्पती आपलं गोळे गोळे मामा म्हणून एक आहेत, ते गेली सहा वर्ष बुलढाण्याहून येतात. ते येताना असंख्य झाडं घेऊन येतात. प्रत्येक ठिकाणी आपण ज्यांचा सन्मान करतो त्यांना झाडांची महत्त्व सांगून देतो, येणाऱ्या पिढीला झाडाचं महत्त्व कळून देतो आपण. आणि मोहिमेचं वैशिष्ट्य म्हणजे बारा मे सोळाशे सहासष्ट ते सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट जे नव्याण्णव दिवस जे महाराज औरंगजेबाच्या कैदेत होते त्यांना कुठेही कसल्याही प्रकारची निराशा न येता त्यांच्या ह्याच्यातून महाराज मगरमिठीतून एकही मावळा न गमावता राजगडी गेले, सुखरूप राजगडी गेले. तो दिवस आपण साजरा करतोय. जय शिवराय.
मी किरण पाटील. अ, गरुड झेप मोहीम अ, अ, गरुड झेप मोहिमेचा हा स- हे सहावे वर्ष आहे. आग्रावरून अ, अ, निघून आम्ही राजगडला अ, मधल्या अ, चार राज्य, सत्तावन्न शहरं आणि असंख्य छोटे वा- वाड्या वस्त्यांवर अ, तिथनं जात असतो. फक्त अ, मोहिमेचा उद्देश एवढाच चांगला आहे, एक हिंदुत्व आणि महाराजांचं केलेलं जे काम आहे ते काम सगळ्या लोकांपर्यंत, लहान पुढच्या पिढीपर्यंत पोचलं पाहिजे, म्हणून ह्या या ज्योतीचं हे क- प्रयोजन आहे. म्हणून अ, आम्ही हे सगळं ज्योतीचं हे करत असतो. या वर्षी या ज्योतीत आ- आमच्या र रनर्स बरोबर आम्ही अठ्ठावन्न सायकलिस्ट पण ॲड केलेले आहेत. असे अठ्ठावन्न प्लस तीस अशा अठ्ठ्याऐंशी लोकांची टीम ही सतरा ऑगस्टला निघून सत्तावीसला राजगडला पोहोचेल आणि तिथे या ज्योतीचं सांगता होईल. धन्यवाद.
यावेळी संस्थापक मारुती आबा गोळे, राकेश विधाते, सचिन बोडके, शरद शिंदे, जालिंदर आभाळे, अमित कुलकर्णी, खंडू जाधव, अमित शेळके, गणेश शेळके यांसह आदी शिवभक्त उपस्थित होते. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.